नमस्कार मंडळी, मी तुमचा रीलवाले बाबा. कामानिमित्त मी छत्रपती शिवाजी टर्मिनसला गेलो होतो. त्यावेळेस छत्रपती शिवाजी टर्मिनसचं ते ती इमारत बघता मला मोह आवरला नाही व मी त्यामुळे तिकडे व्हिडिओ कर केला, कारण त्या इंग्रजांच्या काळात असलेलं छत्रपती शिवाजी टर्मिनस आज पण तशा तसं, म्हणजे ती इमारत बघितली की मोहच होतो. ती इमारत बघून मला व्हिडिओ करण्याचा मोह आवरला नाही व त्यासाठी मी तुम्हाला खास इंग्रजांच्या काळातल्या त्या इमारती तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. समोर पहा तुम्ही, आज पण तशा तशा त्या इमारती आपल्याला बघायला भेटतात. तुम्ही छत्रपती शिवाजी टर्मिनसला जा, तुम्ही तिकडच्या इमारती पण इंग्रजांच्या काळातल्या जशाच्या तशा तुम्हाला बघायला भेटतील आणि त्या बघण्याचा आनंदच वेगळा येतो, कारण आपण इंग्लंडला असल्यासारखं वाटतं. कारण त्या काळी इंग्रजांनी त्यांच्या सोयीसाठी केलेल्या इमारती आज पण जशा तशा आपल्याला बघायला.